नमस्कार मित्रांनो, स्पर्धानीती अकॅडमीच्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर मी वैभव गुंजाळ आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताच आपला कंबाईन गट ब पूर्व परीक्षेचा जो पेपर पार पडला त्या पेपरमधील अर्थशास्त्र या विषयाचे एक्सपेक्टेड आन्सर्स आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत. आता मित्रांनो, अर्थशास्त्र विषयावर जे पंधरा प्रश्न विचारले होते या प्रश्नाचा डिटेल अनालिसिसचा एखादा व्हिडिओ मी नंतर टाकेल, त्याबद्दल निश्चिंत राहा. तुर्तास तुम्हाला ज्या गोष्टीची ओढ लागली आहे म्हणजे अर्थशास्त्र या विषयाचे उत्तर, तर ते उत्तर मी तुम्हाला या लेक्चरमध्ये सांगणार आहे. लेक्चर सुरू करण्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट मला तुमच्यासोबत सांगायची किंवा शेअर करायची, ती म्हणजे मित्रांनो, आपण जे अर्थशास्त्र विषयाची सिरीज सुरू केली होती त्यामध्ये काही मोजकेच, बोटावर मोजण्या इतके मोजकेच व्हिडिओ मी टाकले होते आणि त्यामधून तीन ते चार प्रश्न ॲज it is आलेले आहे. तुम्ही मागचे लेक्चर जाऊन बघा, लेक्चर क्रमांक एकच बघा, एकाच लेक्चरमधले दोन प्रश्न आहेत. जीडीपी डिटेल सांगितलं होता, प्रश्न आला. आलं लक्षात? असंच चॅनल सोबत कंटिन्यू राहा, पुढे खूप सारा फायदा होईल. त्यानंतर मित्रांनो, ज्या मुलांनी आपली बॅच घेतलेली आहे आणि मन लावून सगळे लेक्चर अगदी व्यवस्थितरित्या बघितले असेल, मला पूर्ण विश्वास आहे त्यांचे मिनिमम, मी जास्त बोलत नाही, पण मिनिमम दहा प्लस उत्तर शंभर टक्के बरोबर आले असतील. कारण तो अर्थशास्त्र विषयामध्ये डेव्हलप झालेला कॉन्फिडन्स आणि झालेल्या क्लिअर झालेल्या ज्या कॉन्सेप्ट आहे त्यामुळे मिनिमम म्हणतो कमीत कमी दहा प्लस प्रश्न शंभर टक्के बरोबर आले असतील. अजूनही मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, ही आपल्या अर्थशास्त्र या विषयाची ऑनलाईन बॅच आहे. अर्थशास्त्र या विषयाचं वन स्टॉप सोल्युशन मी या बॅचमध्ये दिलेलं आहे. त्यामुळे बिनधास्तपणे अर्थशास्त्र विषयाची बॅच जॉईन करा. खूप सारा कॉन्फिडन्स आणि खूप साऱ्या कॉन्सेप्ट आणि खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतील. आलं लक्षात? चालेल. आता बघा मित्रांनो, आपले जे हा ही बॅच ज्यांना जॉईन करायची त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या ऍप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, तिथे जा, आपला ऍप डाउनलोड करा, तुम्हाला ही बॅच मिळून जाईल. त्यानंतर माझ्या अर्थशास्त्राच्या किंवा इतर लेक्चरच्या अपडेटसाठी, वेगवेगळ्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे. आलं लक्षात? चालेल. आता मित्रांनो, मी आपला कुठलाही वेळ घेणार नाही, सरळ अर्थशास्त्र या विषयावर जे पंधरा प्रश्न विचारलेले आहे त्या प्रश्नाचे उत्तर थोडक्यात बघूयात आपण. डिटेल अनालिसिसचा व्हिडिओ मी नंतर टाकेल. आलं लक्षात? चालेल, लक्ष द्या इकडे. आता बघा मित्रांनो, हा उत्तर सांगण्याला सुरुवात करण्या अगोदर एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची. आता जे पंधरा प्रश्न आहे याचे बऱ्यापैकी करेक्ट आन्सर मी तुम्हाला सांगणार आहे. एक अर्ध उत्तर आयोगाची प्रश्न उत्तरपत्रिका आल्यानंतर एक अर्ध उत्तर इकडे तिकडे होऊ शकतं, त्याबद्दल क्षमस्व, कारण आपण आयोगाच्या पुढे जात नाही. पण मी तुम्हाला सदसद्विवेक बुद्धीनं ज्या गोष्टी मला समजताय किंवा जे मी रिसर्च केलं त्यानुसार मी तुम्हाला बऱ्यापैकी करेक्ट आन्सर सांगतो. आलं लक्षात? चालेल. बघा मित्रांनो, माझ्याकडे बी सेट आहे. कोणता सेट आहे? बी. तुमच्याकडे इकडे तिकडे असेल दुसरा ए सी डी वगैरे वगैरे किंवा बी पण असेल. तर हे बी सेटचा जो आहे तर तो पेपर आहे.
त्यामध्ये हे अर्थशास्त्राचे प्रश्न एकवीस ते पस्तीस, एकवीस क्रमांकाच्या प्रश्नापासून पस्तीस पर्यंत जे आहे तर ते दिलेले आहे. बघा मित्रांनो, एकविसावा प्रश्न होता, भारतीय रहिवाशांसाठी खालीलपैकी कोणते परवानगी असलेले विदेशी चलन व्यवहार इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पार पाडण्यासाठी अधिकृत व्यासपीठ नाही? आता मित्रांनो मी जास्त डिटेल याबद्दल चर्चा करणार नाही, तुम्हाला फास्टमध्ये थोडेसे उत्तर सांगतो थोडक्यात अनालिसिस करून. तर बघा मित्रांनो, हे तीन अधिकृत व्यासपीठ आहेत. पहिले एक मान्यताप्राप्त स्टॉक एक्सचेंज, दुसरं भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आरबीआय द्वारे अधिकृत व्यासपीठ, त्यानंतर फॉरेस्ट फॉरेक्स ट्रेडिंग सेवा देणारे कोणतेही ऑनलाईन विद्यापीठ. पण हे चार नंबरचं जे आहे ना मित्रांनो, हे आपल्यासाठी अधिकृत व्यासपीठ नाही, परकीय चलन व्यवहार करण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेने प्राधिकृत केलेली बँक. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असेल चार नंबर. किती नंबर? चार नंबर. पुढे बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक बावीस किंवा प्रश्न क्रमांक दोन अर्थशास्त्राचा नाफेडवर प्रश्न विचारलेला मित्रांनो. कशावर? नाफेडवर. आणि काय प्रश्न आहे बघा मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन संस्था म्हणजेच नाफेड आपण त्याला असं म्हणू शकतो, चे मुख्य उद्दिष्ट कोणते? तर याचं मित्रांनो मला वाटतं उत्तर क्रमांक तीन म्हणजे फक्त क याचा आयोग उत्तर देईल, त्याबद्दल निश्चित राहा. मला वाटतं शंभर टक्के फक्त कच याचं उत्तर जे आहे तर ते आयोग देईल. होऊ शकतं इकडे तिकडे, पण जर आपण या नाफेडचा पूर्ण अभ्यास केला तर आपल्याला फक्त क अनालिटिकल प्रश्न आहे, फक्त क याचं उत्तर निघतं. म्हणून प्रश्न उत्तर क्रमांक तीन हे जे आहे तर त्याचं उत्तर असेल भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन संस्था. नाफेडबद्दल जर विचार केला तर तीन नंबरचं याचं उत्तर असेल. पुढे बघा मित्रांनो, तिसऱ्या नंबरचा प्रश्न, हा हा प्रश्न बघा, ज्यांनी बॅच केलेली आहे आपली त्यांना सहज हा प्रश्न सुटला असेल, कारण मी अर्थसंकल्पाबद्दल सार्वजनिक वित्त या चॅप्टरमध्ये डिटेल सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे, अर्थसंकल्प, त्याच्या त्रुटी वगैरे सगळं. तर बघा, भारतीय अर्थसंकल्पासंदर्भात खालील विधाने बरोबर आहे. कोणती विधानं बरोबर ओळखायची सांगितले आपल्याला? पहिलं, भारतीय अर्थसंकल्पाच्या दस्तऐवज एकूण जमा आणि खर्च दर्शवतो. बरोबर, अर्थसंकल्पामध्ये तेच असतं, सरकारची जमा आणि सरकारचा खर्च, त्यामुळे ते दर्शवतो. त्यानंतर अर्थसंकल्पाचा दस्तऐवज राजकोषीय तूट दर्शवतो, बरोबर. त्यानंतर भारतीय अर्थसंकल्पाचा दस्तऐवज प्राथमिक तूट पण दर्शवतो, बरोबर. राजकोषीय तुटीतून जो व्याजाचा भरणा आपण वजा केला की आपल्याला प्राथमिक तूट मिळते. त्यानंतर भारतीय अर्थसंकल्पाचा दस्तऐवज परिणामकारक महसुली तूट दर्शवतो, हे पण बरोबर. महसुली तूट, परिणामकारक महसुली तूट या सगळ्या गोष्टी इन डिटेल मी बॅचमध्ये सांगितलेल्या आहे. त्यामुळं याचं उत्तर असेल वरीलपैकी सर्व, म्हणजे चार नंबर. आलं लक्षात? चालेल, पुढे बघा प्रश्न क्रमांक पुढचा, खालीलपैकी कोणते विधान, आता याच्याबद्दल थोडंसं कन्फ्युजन आहे एका प्रश्नाबद्दल थोडंसं, पण मी सांगतो याचं उत्तर पण काय सांगेल आयोग. बघा, खालीलपैकी कोणते विधान औद्योगिक कामगारांसाठीच्या ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजे C P I, consumer price index आपण त्याला म्हणतो, याबद्दल खरे आहे. आता बघा मित्रांनो, या प्रश्नाचं स्वरूप तुम्हाला सांगतो. या प्रश्नामध्ये प्रत्येक वाक्यामध्ये खूप टोकाचे शब्द वापरलेले आहेत. जसं की बघा, हे भारतातील सर्व कामगारांना लागू होते, मग त्यांचे कार्यक्षेत्र कोणतेही असो, हा टोकाचा शब्द आहे. केवळ किमान वेतन निश्चित करण्यासाठी हे वापरले जाते, केवळ. त्यानंतर हे वस्तू आणि सेवांच्या एका निश्चित बास्केटवर आधारित आणि जे कधीही बदलत नाही अशा प्रकारचे काही टोट हे शब्द यामध्ये वापरलेले आहे. त्यामुळे याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन निर्माण झालेलं आहे. पण माझ्या मते याचं उत्तर फक्त ड असं द्यायला पाहिजे आयोगाने.
तीन नंबरच फक्त ड असं द्यायला पाहिजे एवढ्या या प्रश्नाबद्दल सॉरी. तरी पण मी याचा ज्यावेळेस डिटेल अनालिसिस घेईल, डिटेल रिसर्च करेल, त्यावेळेस मी अजून सगळं तुम्हाला डिटेल सांगेल. पण याचं प्रश्न उत्तर क्रमांक तीन म्हणजे फक्त ड याचं उत्तर द्यायला पाहिजे. औद्योगिक कामगारांना वाजवी वेतन मिळून त्यांचे जीवनमान चांगले राखण्यास मदत करते. अनालिसिस आपण केलं तर आपल्याला हे कन्क्लुजन निघू शकतं, कारण इकडे वर एकदम टोकाचे शब्द वापरले, त्यामुळे फक्त ड म्हणजे तीन नंबरचं जे आहे तर ते आपल्या याचं उत्तर असू शकतं. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो. आता बघा, मी तुम्हाला बॅचमध्ये इन डिटेल सांगितले होते आरबीआयचे संख्यात्मक साधनं, आरबीआयचे गुणात्मक साधनं. ज्यांनी डिटेल केलं असेल त्यांना लक्षात आलं असेल. बघा, खालीलपैकी कोणते मध्यवर्ती बँकेचे गुणात्मक पत नियंत्रणाचे साधन नाही? मी तुम्हाला पत नियंत्रणाचे साधनं सांगितली होती, संख्यात्मक साधनं, गुणात्मक साधनं, C R R, S L R, O M O वगैरे वगैरे संख्यात्मक साधनं सांगितली होती, गुणात्मक साधनं पण सगळी सांगितली होती. आणि आपल्याला तेच विचारलं की कोणतं गुणात्मक साधन नाही. आलं लक्षात? म्हणजे तीन गुणात्मक साधनं दिली आणि एक संख्यात्मक साधन दिलं. तर उपभोग कर्जाचे नियंत्रण हे आहे गुणात्मक साधन, आदेशाच्या मार्फत नियंत्रण हे पण आहे गुणात्मक साधन, कर्ज तारण सीमांचे नियमन हे पण आहे गुणात्मक साधन, आणि खुल्या बाजारातील व्यवहार open market operation O M O हे संख्यात्मक साधन आहे. कोणतं? संख्यात्मक. म्हणून आपलं उत्तर क्रमांक चार हे जे आहे तर आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक याचं उत्तर चार आपलं आहे. खुल्या बाजारातील व्यवहार हे पत नियंत्रणाचं संख्यात्मक साधन आहे, म्हणून हे गुणात्मक साधन नाही, म्हणून उत्तर क्रमांक चार. पुढे बघा मित्रांनो, खालील विधानापैकी कोणते विधान बरोबर आहे? भारतीय हस्तोद्योग विकास महामंडळाची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न बरोबर एकोणीसशे अठ्ठावन्न झाली. आणि पीएम विश्वकर्मा कौशल्य सन्मान गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजेच केंद्र शासन पुरस्कृत आहे, हे पण बरोबर. म्हणजे अ आणि ब दोन्ही पण बरोबर, हे आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. आलं लक्षात? पुढे बघा, हम्म सोपा प्रश्न होता मित्रांनो. हरित क्रांती कशाच्या संदर्भात आहे सांगा? हरित क्रांती संदर्भात आहे अन्नधान्य उत्पादन, सोनेरी क्रांती फळाचे उत्पादन, निळी क्रांती मत्स्य उत्पादन आणि पिवळी क्रांती तेलबिया उत्पादन. म्हणजे आपला उत्तर असायला पाहिजे तीन चार दोन आणि एक. तीन चार दोन एक कुठे बघा, ऑप्शन क्रमांक तीन. अशा प्रकारे आपलं उत्तर असायला पाहिजे. जोड्या जुळवा हे क्रांती आणि कशाच्या संदर्भात आहे ते ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर असेल. चालेल, पुढे बघा, मी डिटेल अनालिसिसचा एक व्हिडिओ टाकणार आहे, काळजी करू नका. एकदम सोपा प्रश्न, लेक्चर सिरीज मध्ये पण सांगितलेला आहे, बॅच मध्ये तर बाबा इतका सांगितलं असेल की विचारू नका, ज्याने नुसतं बघितला बघितलाच उत्तर आलं असेल. भारतीय संविधानातील अनुच्छेद डॅश डॅश मध्ये केंद्रीय अर्थसंकल्पाचे एकशे बारा, ऑप्शन क्रमांक एक एकशे बारा आणि राज्य अर्थसंकल्पाचे दोनशे दोन, सगळं मी डिटेल सांगितलेलं आहे. पण आपल्याला इथं केंद्रीय अर्थसंकल्पाबद्दल विचारलं, कलम एकशे बारा मध्ये बजेट किंवा केंद्रीय अर्थसंकल्पाची तरतूद करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक एक याचं उत्तर असेल. पुढे बघा मित्रांनो, हा एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही काय करा, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सांगतो, आपण अर्थशास्त्र विषयाची सिरीज आपल्या चॅनलवर सुरू केलेली आहे. तिथं लेक्चर क्रमांक एक बघा, कंबाईन गट ब क पूर्व किंवा पूर्व परीक्षेसाठी जी आपण अर्थशास्त्र विषयाची सिरीज सुरू केली त्यावर लेक्चर क्रमांक एक मध्ये मी जीडीपी डिटेल अनालिसिस केलेलं, इतका डिटेल की त्याच्या बाहेर काहीच येत नाही. ही जीडीपी इतकं डिटेल. आणि मित्रांनो या पेपरमध्ये कंबाईन गट ब पूर्व परीक्षा जी झाली आपल्या आता दोन फेब्रुवारीला, तर त्याच्यात दोन प्रश्न फक्त जीडीपी वर विचारले. ज्याने हे लेक्चर बघितलं असेल तर शंभर टक्के या दोनही प्रश्नाचे उत्तर आले असते. आलं लक्षात? बघा काय प्रश्न आहे बघा मित्रांनो, खालील कोणते विधान सत्य आहे? स्थूल देशांतर्गत उत्पादन म्हणजे जीडीपी मध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमवलेले उत्पन्न समाविष्ट नसते. बरोबर, जीडीपी मध्ये काय असतं, देशाच्या भौगोलिक आणि राजकीय सीमेअंतर्गत जे उत्पन्न होतं म्हणजे देशाच्या सीमेच्या आत ते नसतं, म्हणजे हे आहे तर ते बरोबर, कारण बाहेर देशाबाहेर जे उत्पन्न कमवलं ते जीएनपी मध्ये आपण त्याचा विचार करतो, त्यामुळे जीडीपी मध्ये याचा समावेश नसते, म्हणून हे विधान बरोबर आहे. आणि स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये म्हणजेच जीडीपी मध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमवलेले उत्पन्न समाविष्ट असते नाही. नागरिकांनी देशाबाहेर कमवलेले उत्पन्न आपण gross national product G N P या कॉन्सेप्टमध्ये विचार करतो, म्हणजे नागरिकांनी जे कमवलं ते उत्पन्न. जीडीपी मध्ये फक्त देशाच्या भौगोलिक आणि राजकीय सीमेच्या जे नागरिकांनी उत्पन्न कमवलं तेच, जे परदेशात आपले नागरिक असतात त्यांनी कमवलं त्याचा विचार आपण जीएनपी मध्ये करतो, म्हणून फक्त अ बरोबर आपलं उत्तर असेल, पुढे फक्त अ. अशा प्रकारे एक नंबरचं ऑप्शन हे आपलं उत्तर असेल, फक्त अ. कोणतं सत्य आहे ते विचारलं आणि जीडीपी मध्ये देशाबाहेर कमवलेले उत्पन्न समाविष्ट नसते हे बरोबर आहे. समाविष्ट असते का? नाही, म्हणून फक्त अ बरोबर एक नंबरचं ऑप्शन हे आपलं उत्तर असेल. आलं लक्षात? चला पुढचा प्रश्न एकदम सोपा प्रश्न होता. पुढे बघा, डॅश डॅश मध्ये मानवी गरिबी निर्देशांकाच्या जागी बहुआयामी मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्सची संकल्पना मांडण्यात आली. बघा युएनडीपीचा मानव विकास अहवाल दोन हजार दहा मध्ये बहुआयामी दारिद्र्य निर्देशांकाची संकल्पना आहे, त्यामुळं याचं ऑप्शन क्रमांक तीन हे जे आहे तर त्याचं उत्तर असेल. आलं लक्षात? पुढे बघा, बघा मित्रांनो परत एक जीडीपी वर प्रश्न आहे. तुम्ही लेक्चर क्रमांक एक जे नवीन आहे ते बिंदासपणे जाऊन बघा, तुम्हाला लक्षात येईल. खालील विधाने विचारात घ्या. स्थूल राष्ट्रीय उत्पादनापेक्षा, आता हे प्रश्न व्यवस्थित समजून घ्या, स्थूल राष्ट्रीय उत्पादनापेक्षा निव्वळ राष्ट्रीय उत्पादन नेहमीच कमी असते. म्हणजे साध्या सोप्या सरळ भाषेत त्यांना म्हणायचं जीडीपी पेक्षा नेट नॅशनल प्रोडक्ट म्हणजे जीएनपी हा नेहमीच कमी असतो असं यांना म्हणायचं. आता लक्षात घ्या मित्रांनो, जीडीपी पेक्षा जीएनपी केव्हा कमी असतो थोडक्यात सांगतो. केव्हा कमी असतो, ज्या वेळेस आपल्या देशात जे परकीय लोक उत्पन्न कमवतात त्यांचं उत्पन्न पण आपण जीडीपी मध्ये गृहीत धरतो, बरोबर, आणि जीएनपी मध्ये फक्त नागरिकांनी कमवलेलं उत्पादन गृहीत धरतो देशात आणि देशाबाहेर सगळीकडे, बरोबर. ज्या वेळेस आपले पर आपले नागरिक परदेशात जास्त उत्पन्न कमवतात, दुसरे नागरिक जे आपल्या देशामध्ये येऊन उत्पन्न कमवतात त्याच्यापेक्षा आपले नागरिक परदेशात जास्त कमवतात, त्यावेळेस जीएनपी जास्त येत असतो.
आणि जीडीपी कमी येत असतो. आणि ज्यावेळेस आपले नागरिक परदेशात कमी उत्पन्न कमवतात आणि दुसऱ्या देशाचे नागरिक आपल्यामध्ये येऊन जास्त उत्पन्न कमवतात त्यावेळेस जीडीपी जास्त येत असतो जीएनपी पेक्षा. पण लक्षात घ्या, आपल्याला जो सिलेबसला विषय आहे तो भारतीय अर्थव्यवस्था हा विषय कोणता सांगा, भारतीय अर्थव्यवस्था म्हणजे भारतासंदर्भातली अर्थव्यवस्था. त्यामुळे जर भारताचा विचार केला तर आपला जीडीपी नेहमीच जास्त असतो जीएनपी पेक्षा, म्हणून हे विधान आहे तर ते बरोबर आहे. पुढे बघा, स्थूल राष्ट्रीय उत्पादनात घसाऱ्याचा समावेश असतो तर निव्वळ राष्ट्रीय उत्पादनात घसाऱ्याचा समावेश नसतो, बरोबर. आलं लक्षात? ज्या वेळेस आपण डोमेस्टिक वरून नॅशनलवर जातो, तुम्हाला मी जे बॅच ज्यांनी केली त्यांना कळालं असेल, त्यावेळेस आपण मायनस घसारा करतो. म्हणजे ज्यावेळेस आपण जीएनपी मोजतो, ग्रॉस नॅशनल सॉरी इथं सॉरी जीएनपी नाही, इथं काय दिलं, निव्वळ राष्ट्रीय उत्पादन म्हणजे काय, नेट नॅशनल प्रोडक्ट. म्हणजे ज्यावेळेस आपण एन एन पी मोजतो निव्वळ राष्ट्रीय उत्पादन मिळतो. ज्यावेळेस आपण निव्वळ मोजत असतो त्यावेळेस क्रॉस वरून ज्यावेळेस आपण एन वर जातो त्यावेळेस आपण घसारा मायनस करत असतो. म्हणजे इथं हे बरोबर आहे की स्थूल राष्ट्रीय उत्पादनास घसाऱ्याचा समावेश असतो. जीडीपी आपण सरसकट मोजतो घसाऱ्यासहित, घसारा काढून टाकला की मग आपल्याला एन एन पी मिळतो. त्यामुळं हे पण विधान जे आहे तर ते बरोबर आहे. आलं लक्षात? म्हणजे आपलं दोन्हीपैकी दोन्ही पण बरोबर आहे, अ आणि ब बरोबर आहे. आलं लक्षात? याच्यावर लेक्चर घेतलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. त्यानंतर मित्रांनो हे अर्थसंकल्प दोन हजार तेवीस चोवीसच्या बाबतीत प्रश्न आहे, याचं उत्तर द्यायला पाहिजे आयोगाने वरीलपैकी सर्व. आलं लक्षात? पुढे बघा तेहतीस नंबरचा प्रश्न खाली, भारतीय लोकसंख्येच्या अभ्यासात खालीलपैकी सतत बदलणारे तीन प्रमुख घटक कोणते? याचं उत्तर मित्रांनो तीन क्रमांक, जन्मदर, मृत्यूदर आणि स्थलांतर. अशा प्रकारे याचं तीन नंबर जे आहे तर ते उत्तर आयोगाने द्यायला पाहिजे. प्रश्न क्रमांक तेहतीस. पुढे बघा, I am F नुसार दोन हजार चोवीस मध्ये नमूद केलेल्या माहितीनुसार जगातील सर्वोच्च पाच मोठ्या अर्थव्यवस्था कोणत्या? तर हे चार नंबरचं याचं उत्तर आहे, अमेरिका एक नंबर, चीन, जर्मनी, जपान आणि पाच नंबरला भारत. अशा प्रकारे याचं उत्तर आहे चार नंबर. आलं लक्षात? पुढे बघा, विजय केळकर समिती दोन हजार दोन. मित्रांनो अप्रत्यक्ष कर जीएसटी बाबत खूप साऱ्या सुधारणा सुचवलेल्या आहे. जीएसटी बद्दल खूप साऱ्या म्हणजे अप्रत्यक्ष कराच्या बाबतीत ही समिती आहे विजय केळकर समिती, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन हे जे आहे आपलं उत्तर असेल. आलं लक्षात मित्रांनो? आता मित्रांनो या अर्थशास्त्राचे जे पंधरा प्रश्न आपल्याला विचारले त्याचे थोडक्यात उत्तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. जीडीपी, जीएनपी वगैरे मी खूप डिटेल सगळं क्लिअर केलेलं आहे, आपण तिथं इतका वेळ नाही त्यामुळे मी ते थोडंसं फास्टमध्ये सांगितलं. बाकी हे आन्सर असे असू शकतात, एक दोन इकडे तिकडे होऊ शकतात, झाले तर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण मला असं वाटतं असेच आन्सर्स आयोगाने द्यायला पाहिजे. यावरचा डिटेल अनालिसिसचा एखादा व्हिडिओ मी नंतर टाकेल. आलं लक्षात? चालेल मित्रांनो, आता आपण थांबूयात. Thank you so much.